सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, पुन्हा जन्मा येईल का? माझ्या भीमरायावानी कोणी पुढारी होईल का? म्हणायचंय का? म्हणायचंय. अरे घे रे घालून, घे रे घालून, घे रे घालून म्हणालो. काय मी जो प्रश्नपद दिलाय, घे रे घालून नजरे खालून, प्रश्नपद दिलाय तो घे रे घालून बुवाना म्हणतो, नजरे खालून म्हणजे नीट वाचा असं मी त्यांना सांगतो. मराठी भाषा आहे, वळवावी तशी वळते आणि पळवावी तशी नाद नाही करायचा. घे रे घालून नजरे खालून, उगाच कशाला धावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव. घेर घालून, माझा नाही तुमचाच, नजरे खालून गड्या उगा कशाला मला धावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव. गड्या मर्दाची हिंमत दाव. गड्या हे आज पुरुष आहे ना, म्हणजे मी आदिमाईची बाजू मांडणार, ते पुरुषांची मांडणार आहे का नाही, असाच विषय आहे. मी राधा आणि ते कृष्ण असा विषय नाहीये, फक्त बाजू मांडायची. कारण मी त्यांना सांगितलंय परवा, I have two child, one child म्हटला, मी चाइल्ड म्हणालो. हा, 1 4 years little 4 years baby boy and 2 years baby girl, सांगितलंय त्यांना मी. चला असो, तर त्याच्यात मध्ये शंका नको. ऐका, मग घे रे घालून गड्या नजरे घालून, उगाच कशाला धावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन डाव. मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन डाव.
अरे घे रे घालून नजरे खालून, उगा कशाला लावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव. गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईल डाव. गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईल डाव.
गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईल डाव. गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईल डाव.
दोन स्त्रियाच्या संयोगातून जन्मास आले बाळ,
जन्मास आले बाळ, जन्मास आले बाळ.
बाप नसूनही त्या बाळाचा केला त्यांनी सांभाळ,
केला त्यांनी सांभाळ, केला त्यांनी सांभाळ.
नाव सांगावे त्या बाळाचे, नाव सांगावे त्या बाळाचे, सांगा सभेला त्याचे गाव. गड्या मर्दाची हिम्मत दाव, गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईल डाव. गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईल डाव.
गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईल डाव. गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईल डाव. मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईल डाव. गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईल डाव.
पहिल्या फेरीसाठी बुवांना शुभेच्छा.